नमस्कार बालमित्रांनो, संस्कार कथा या कथेमध्ये आज आपल्याला गुरुभक्त आरुणी ही कथा पाहायची आहे. चला तर मग सुरू करूया. भारतात असणाऱ्या महान गुरुकुलांपैकी एका गुरुकुलाचे कुलगुरू होते महर्षी धौम्य. धौम्यांच्या आश्रमामध्ये शेकडो शिष्यांचा समुदाय शास्त्राध्ययन करीत होता. स्वतःच्या गरजा स्वतःच पूर्ण कराव्यात या न्यायाने कुलगुरूंनी सगळ्यांना शेतीचा आदेश दिलेला असायचा. सगळ्या गुरुकुलात विद्यार्थी प्रचंड मेहनत करीत असत. सुखार्थ्याला विद्या कुठली हा त्या काळाचा नियम होता. एके दिवशी आकाशात अचानक ढग गोळा झाले. पावसाळ्याचे दिवस नव्हते. शेतीत पूर्वतयारी काहीच केलेली नव्हती. शेतीला पाणी मिळावे म्हणून एक बांध तयार केलेला होता, पण सध्या थोडेच पाणी असल्याने त्याला मजबूतसुद्धा केलेले नव्हते. आता काय करावे? गुरुजींसमोर मोठा प्रश्न होता. तेवढ्यात टपोऱ्या थेंबांनी पावसाला सुरुवात झाली. गुरुजी धौम्य काळजीत पडले. पाऊस प्रचंड येणार अशी चिन्हे दिसत होती आणि बांध तर कच्चाच होता. बांध फुटणार हे नक्की. बांध फुटला तर उभे पीक नासवणार आणि शेवटी आश्रमात शिरून आश्रमाचा नायनाट करणार. करावे तरी काय असा प्रश्न गुरुजींना पडला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात येताच एक एक शिष्य पळायला लागला. कोणाला आपल्या झोपडीची काळजी होती तर कोणाला वस्त्रांची, कोणी ग्रंथांचे नाव सांगितले तर कोणी पूजा साहित्याचे. सगळेच पळाले. उरला फक्त एकटा आरुणी बालक. बालक आरुणी आचार्यांना म्हणाला, भगवन, आपण चिंता करू नका, मी पाहतो बांधाचे काय करायचे ते. आरुणी शेतावर गेला. पाहतो तो काय, एका जागी बांध फुटून पाणी शेतात पसरू लागले होते. पाणी तर वाढतच होते. इतर जागी बांध व्यवस्थित होता, पण तिथेच फुटला होता. आरुणीने तिथे माती लावायला सुरुवात केली, पण पाण्याच्या ओघात ती जागेवर राहणार कशी? पाण्याला वेग फार होता, प्रचंड होता. दुसरा गोळा करेपर्यंत पहिला वाहून जायचा. आता करावे तरी काय? आणि शेवटी आरुणीने एक महान निर्णय घेतला. तो स्वतःच्या शरीराचा बांध करून त्या जागी झोपला. पाऊस थांबला, पण आता उठले तर पाणी आत घुसणारच. आरुणी रात्रभर तसाच पडून राहिला. त्या भयानक थंडीत त्याचे अंग अक्षरशः लाकडाप्रमाणे कडक झाले. पण गुरुसेवा ही त्याच्यासाठी प्राणापेक्षाही श्रेष्ठ होती. सकाळी आरुणी दिसेना तेव्हा सगळे शेताकडे धावले. सगळ्यांनी अद्भुत गुरुभक्ती पाहिली. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. गुरुजींनी आरुणीला उचलून छातीशी धरले. बाकी विद्यार्थ्यांनी बांध चटकन दुरुस्त केला. आरुणीने स्वतः प्राण धोक्यात घालून शेत आणि आश्रमातील सगळ्यांचे प्राण वाचवले होते. गुरुभक्तांच्या यादीत बालक आरुणीचे नाव फार वरच्या स्थानी आरूढ झाले होते. फार गर्वाने त्याचे नाव घेण्यात येत होते. असा हा होता गुरुभक्त आरुणी. आपल्यालाही त्या आरुणीप्रमाणेच गुरुभक्त व्हावे लागेल, तरच आपले आयुष्य अधिक सुखकर आणि सोयीचे होईल.
खरं आहे ना? चला तर मग, जर गोष्ट आवडली असेल, कथा आवडली असेल तर जाता जाता शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.